लग्नाची 12 वर्ष आता कंप्लीट होतील असं तू सांगितलंस मगाशी मला.
हं.
आपल्या आयुष्यात असे चढउतार येत असतात, तेव्हा एकमेकांची साथ तुम्हाला कशी मिळाली पर्सनल लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये, की हे मी बघतो ते तू बघ?
तसं बघायला गेलं तर याचा बिझनेस आहे. खूप वरचढ म्हणजे कधी प्रॉफिट असतं, कधी लॉस असतो. असं काही काही असतं. तर त्याच्यामुळे आमचं काय असं, कारण की मी पण चांगलं कमवते आणि त्याच्यामुळे असं काही वाद होण्यासारखं असं काहीच नाहीये आमच्याकडे.
हम्म. हम्म.
सो होतं कधी-कधी त्याचा बिझनेस चांगला आला की मग तो सगळं करतो. मग माझं चांगलं असेल तर मी सगळं करते.
नाही मॅम, कसं असतं माहिती आहे का, मदत म्हणजे हिच्यामुळे मला खूप फायदा आला या गोष्टी.
कशी मदत झाली एकमेकांना?
म्हणजे असं बोलू नये की अरे नवरा कमवतोय आणि बायको घरी आहे, मग नवऱ्याचा असा आवाज, म्हणजे आम्ही दोघांनी कधी एकमेकांना केलं नाही.
हम्म. हम्म.
हां.
म्हणजे आता मला माझ्या काही डाऊनफॉल झाले, म्हणजे 2017 नंतर थोडे डाऊनफॉल झाले, कारण जे नोटबंदी वगैरे, त्यामुळे आमचा बिझनेसच्या रिलेटेड खूप डाऊनफॉल झाले.
हम्म. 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 हम्म.
डाऊनफॉल होता होता तितक्यानंतर मी थोडासा एक लेवलला आलो.
हम्म.
मग जेव्हा ही सिरियलमध्ये जेव्हा हिट म्हणजे अगदीच चांगल्या लेवलला आली, तेव्हा कुठेतरी मला ईशानमुळे कमी करायला लागलं, तर थोडंसं मला बिझनेसमध्ये प्रॉब्लेम्स यायला लागले, Financial issue आला.
हम्म. Financial wise.
तेव्हा नंतर हिनीच बाजू सांभाळली. ती आज 2-2.5 वर्ष तीच सांभाळते, 2-1 वर्ष तरी तीच सांभाळते.
Okay.
मला बऱ्यापैकी त्या गोष्टीचा खूप आनंद आहे की कुठेतरी तो एक फायदा झाला मला.
हम्म. हम्म.
पण त्या फायद्यामुळे तिचा पण एक वेगळी एक झाली ना इमेज, किंवा मी आज तिला एक कॉन्फिडन्स आला की मी काहीतरी करते, तर तिला पण एक वेगळी मजा येते की मला आता मला हे करायचं आहे, मला हे करायचं आहे.
हम्म. हम्म.
कारण तिला पहिले सगळं माहिती नव्हतं, म्हणजे पैसा आला काय गेला काय.
हम्म. हम्म.
माझा कसं बिझनेस असल्यामुळे मला मला फायनान्शियली हे करायचं आहे, पण तिचं ते काही कधी त्या गणितात ती बसली नव्हती.
हम्म.
पण जेव्हापासून ती ॲज अ ॲक्टर म्हणजे आज मोठी झाली, जेव्हा तिला माहिती पडलं की मला चांगली इन्कम येते, पण तिने घर सांभाळलं.
हम्म.
म्हणजे आजच्या सारखे ती घर नाही बघत, पण घरातल्या सगळ्या गोष्टी ती बघते.
हम्म.
हं.
म्हणजे इवन रेंटपासून सगळं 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 तीच मॅनेज करते, मी काही नाही करत.
हं.
हम्म.
मग ती मला कधी बोलत पण नाही की डॅडा तू कर, तू का नाही करत.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिला माहिती आहे की माझ्या काहीतरी इश्यूज चालू आहेत, पण तिला हे माहिती आहे की जेव्हा माझे इश्यूज नसतात तेव्हा मी बघत नाही मागे पुढे.
हम्म. हम्म. हम्म.
ते आम्ही दोघं एकमेकांना सांभाळून आहोत.
हम्म.
पण आमची भांडणं कधी झालीच नाही गोष्टीवर.
हम्म.
ह्याच्यावरून असं काही भांडणं नाही झाली, की आता मी एकटीच का करू घराचं
समज अंडरस्टँडिंग. हम्म. हम्म. हम्म.
तू कर
सगळं, असं असं कधी नाही.
हम्म.
हां, असं काही नाही.
असं असतं कधी कधी, पण ते कसं अशा प्रकारे नाही होत.
हम्म.
भांडणं
लोकांमध्ये असतं असं की बाबा मी का करू. आमच्या दोघांचं कधी असं झालं नाही आहे.
कधी.